नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या आर्थिक निर्णयाचे पडतासन जाहीर उमट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांचा महागाई निवृत्तीवेतन स्थगित करण्यात स्थगित करण्यात आला होता. या अठरा महिन्याच्या कालावधीत थकबाकीतांची रक्कम अद्याप कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. मात्र आता या संदर्भात नवीन वळण लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
झालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटना गेल्या दोन वर्षांपासून या थकबाकीतांच्या मागण्यांसाठी सातत्याने पाठो पाठपुरावा करत आहे. विशेष केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणाच्या राष्ट्रीय परदेशाचे सचिव श्री शिव गोपाल श्रीमा यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संदर्भात विनंती केली आहे. कामगार संघटनेचे प्रमुख मुकेश सिंह यांनीही अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्ज कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थान स्थापनेनंतर डी ए थकबाकीत बा थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी होती की आठवा वेतन आयोग स्थापन करावा, जी नोंद सरकारने मान्य केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाले आहे की सरकार डी ए थकबाकीदारही सकारात्मक भूमिका घेईल. मात्र या मागणीला काही अडचणीही आहेत. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की कोविड एकोणीस महा महामारीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेल्या नकारात्मक पर परिणाम लक्षात घेता थकबाकी देणे सध्याच्या परिस्थितीत व्यवहार्य नाही. तर शेतकरी मित्रांनो, तरीही कर्मचारी संघटनेचा विश्वास आहे की सरकार त्यांच्या हिताचा विचार करेल. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये डी ए थकबाकीचा मुद्दा समाविष्ट असण्याची शक्यता. सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार विचारात घेऊन टप्प्याटप्प्याने थकबाकी देण्याचा पर्याय. कर्मचारी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा. या निर्णयाचे महत्त्व लाखो केंद्रीय कर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक लाभ देण्याच्या कार्यशक्तीला वाढ होऊन अर्थव्यवस्थेला चालना, सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्याची मदत. माध्यम सूत्रांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार यावर्षी डीए थकबाकी बाकीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनेचा स सातत्यपूर्ण पाठपुर पाठपुरावा आणि आठव्या वेतन आयोगाची स्थापना यामुळे सरकार सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.